गेल्यावर मनोज दादांनी जर सांगितलं पंधरा दिवस आणि वीस दिवस आणि दोन महिने बी राहायचं तरी आपली तयारी. हे तर कुंभार पिंपळगाव आपलं गाव आहे, घर आहे, आहे का नाही? म्हणून सर्वांना परत एकदा विनंती करतो, मनोज दादांचे हात जास्तीत जास्तपणे बळकट करायचे. एकेका माणसाने दोन दोन माणसं जोडायची. प्रत्येकाने आता डोक्यात एकच ठेवायचं की आरक्षण आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हे आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला, काही करायचं आहे का? मनोज दादाने सांगितलंय का तुम्ही रस्त्यावर जा ना रस्ते अडवा? काही सांगितलेलं नाही. आपल्या घरी कोणता अधिकारी आला नाही, आपल्याला काहीच करायचं नाही. फक्त आपल्याला काय करायचंय दादा, मी महिला मंडळाच्या भाषेत सांगतो ऐका. ताईंनो, आपल्याकडे एक प्रथा आहे बघा, नवरा जर पूजेला बसला तर तुम्ही फक्त त्यांच्या हाताला हात लावून बसता. ते बिचारं सुपाऱ्या टाकतंय, पाणी फेकतंय, काय करायचं ते करतंय. तुम्ही नुसत्या हाताला हात लावून बसता आणि पूजा झाल्यावर तुम्हाला जर विचारलं ताई तुम्ही नुसता हाताला हात लावला तर तुम्ही सांगता त्याचा अर्ध पुण्य आपोआप मला येतंय. बस एवढंच करायचंय आपल्याला. फक्त मनोज दादानं बोलिलं तिथं जायचं आणि त्यांच्या हाताला हात लावायची, आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो, मनोज दादांचा शब्द फक्त आपल्याला खाली पडून द्यायचा नाही, एवढंच करायचंय. आणि आता इथून पुढं सर्वांना विनंती करतो, आरक्षण मिळणार आहे. मनोज दादांनी एक मराठा एकत्र केलाच आहे तर मराठा समाजाने एकत्र राहिलं पाहिजे. आणि मराठा समाजाला कोणी नाव ठेवू नये असं जर वाटत असेल तर मराठा समाजाने मराठा समाजासारखं राहिलं पाहिजे. घराघरात मनोज दादा जन्माला यावं जर वाटत असेल आणि मनोज दादासारखा पोरगा व्हावं वाटत असेल तर आपला जुना इतिहास पोरांना सांगा. आज खरं सांगा, जर समजा सर्वांना विनंती, सर्वांना जर सांगित सूचना केली असती, ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या, सभेच्या ठिकाणी प्रत्येक लेकराला पाच पाच किलो तांदूळ देण्यात येणार आहेत. आपली लेकरं आणली असती का नाही? मग लेकरांना हे इतिहास कळू द्या. लेकरांना कोणी इतिहासच सांगायला तयार नाही. आपल्या लेकरांना कोणी इतिहासच सांगायला तयार नाही. पोरगा आजाकडे विनोदाचा भाग म्हणून सांगतो तुम्हाला, ऐका. ज्यांच्यावर संसाराची जबाबदारी आहे त्याच्या संसारावर त्याची जबाबदारी आहे. पण मला सांगा, ज्यानं सुनाला वा लेकाला संसार वाटून दिलेला आहे आणि ते रिकामे झालेले अशा म्हाताऱ्या माणसांनी नातवाला पाच पाच मिनिटं घ्यायला काय अडचण आहे? आपला जुना इतिहास सांगायला काय अडचण आहे? फक्त एवढंच सांगायचं, आम्ही रात आठ आठ ओरडा खाचो, जग जग रस प्यायचो आणि पहाटे चार वाजता उठायचो आणि पाच पाच किलोमीटर पळायचं, एवढं सांगायला काय अडचण आहे? तेवढं सुद्धा कोणी सांगायला तयार नाही. मग आमचा इतिहास कोण सांगल?
आणि सांगतंय एखादं म्हातारं तर काय सांगतंय, मी भूतासंग कुस्ती खेळलो. एक म्हणतं मला चकवा झाला. पोरांना इतिहास सांगन कोण? मग ते आईकडं गेलं, आजीकडं, आजी बेजार, आजी घेती गडगी, हिचं सकून पाहा, तिचं सकून पाहा, ती तिच्या ह्याच्यात बेजार. गडगी हरवली तीच महिनाभर सापडाना. पोरांना इतिहास सांगा.